कल्याणनगरातील दत्त मंदिरात महाप्रसाद आणि रक्तदान शिबिर. जुळे सोलापुरातील दत्त महाराज देवस्थान कल्याण नगर या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसाद तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्त जयंतीनिमित्त मंदिर तसेच गाभाऱ्याला आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती. रक्तदान शिबिरात देखील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या मंदिराबाबत पुजारी अनंत यांनी माहिती दिली.
कल्याण नगर दत्त मंदिर एकोणीसशे शहाण्णव ला आपली स्थापना झालेली आहे. त्या दिवसापासून आपले शेगावकर मालक हे संपूर्ण देवाची देवाची व्यवस्था, सेवा, मनोभावे आणि जे काही त्यांना करायचं आहे ते यथाशक्ती आपलं मंदिर उभा केलेलं आहे. आणि त्यांना जे काही त्याच्या म्हणजे भाव पूर्ण त्यांच्या ह्याच्यामध्ये आपल्या मंदिरमध्ये त्यांनी तन मन धन लावून मंदिरामध्ये व्यवस्थापन करतात. आज एवढे लोक जे प्रसाद घेतात ते साध साधन साध प्रसाद नाही आहे. भगवंत त्यांच्यामध्ये साक्षात भगवंत दत्त महाराज त्यांच्या हृदयामध्ये आहेत आणि सगळ्या भक्तांना एवढे गोळा केलेले आहेत त्यांनी. आणि ही जे काही सेवा आहे अनंत सेवा आहे. त्यांच्या शेगावकर सह कुटुंब सह परिवार यांना दत्त महाराजांचा आशीर्वाद, त्यांना आपल्याला महाराजाकडून असंच आशीर्वाद मागून घ्यायचा आहे. आणि ही सेवा त्यांची कायमस्वरूपी आज पिढ्यानपिढी ही सेवा चालू आहे. लोकांची भावना एवढी जागृत झालेली आहे की ह्या मंदिरामध्ये आपल्याला अन्नदान करायचं आहे. अन्नदान हे महाश्रेष्ठ पुण्य आहे, म्हणून हे आपण इथे अन्नदानाची प्रथा चालू केलेली आहे. हे अन्नदान थोडं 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 होतात, आज एवढं मोठं अन्नदान तयार झालेलं आहे. आणि सर्व आनंदात प्रसाद खाऊन प्रसादाचा स्वाद घेऊन म्हणतात किती सुंदर झालेलं आहे. कालचं जे आपण पालखी सोहळा होता एवढं सुंदर बघण्यासारखं होतं की मंदिरात काही दत्त महाराज उभे आहेत आणि आशीर्वाद लोकांना देत आहेत असे लोकांना दिसत होते. लोक सांगत होते की महाराज काय छान झालेलं आहे आणि आम्हाला बघितल्यावर आनंद वाटतो. आणि महाराज हसायला लागले असे दिसतात. महाराजाचे रूप किती लोक किती लोकांना दिसलेले आहेत. एक अंबाबाई दिसले, एक स्वामी समर्थ दिसले आणि दत्त महाराज दिसले, अशी त्यांची रूप बदलतात. आणि ह्या रूपामध्ये आपल्याला दर्शन देतात.
महाप्रसाद तसेच रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ शेगावकर, मल्लिकार्जुन शेगावकर, गिरीश ख्याड, आप्पासाहेब चौगुले, शिवानंद गुलगी, आप्पासाहेब लंगोटे, विनोद सुरवसे यांनी परिश्रम घेतले. यावेळी अमशीद कासे, अप्पू ख्याड, बिसू बिराजदार, बिस्ल सिद्धेश्वर शेगावकर, आकाश शेगावकर, शांताप्पा बोरुटे, दत्ता ख्याड, श्रीशैल हिरेपट, पराग मदने, सागर गायकवाड, मधुसूदन जंगम, दीपक जमादार, कुमार वळेकर, गुरुवाले, आदर्श वळसंगे, भीमा घोडके, समर्थ ख्याड, अर्जुन शहापूरकर, लक्ष्मीकांत बिराजदार, गणेश पवार, संगमेश्वर माडगुणकी, तुकाराम वादरे, किसान भोसले, शुभम काशीद, प्रतीक ख्याड, कृष्णा वाघमोडे, लिंगू ख्याड, विवेक नागशेट्टी, डावल नदाफ हे उपस्थित होते.
सगळ्या भक्तांच्या वतीने आपण शेगावकर मालकांचे आपण आधारस्तंभ आहेत आणि गिरीश ख्याड हे पण आपला आधारस्तंभ आहेत. <laughs> हे दोघांच्या संमतीने आपण इथे काही करत असो ते महाराजांची कृपा आहे आपल्याला. ही कृपा अनंत कृपा आहे. अशीच कृपा आपल्या सर्व भक्त मंडळाला, सेवेकरी मंडळाला कायमस्वरूपी त्यांचा आशीर्वाद द्यावा आणि त्यांनी काहीतरी सेवेकरांना भरपूर भरभराटी ते द्यावा ही मागणी करतो. अवधूत चिंतन श्री देव.